गणपती उत्सवानंतर पितृपक्ष सुरू झाला आहे. आज 18 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत हा पितृपक्षाचा पंधरवडा आहे. या पंधरवाड्यात श्राद्धविधी करण्याची परंपरा आपल्याकडे आहे. तर आपल्या व्हिडिओचा टॉपिक असा आहे की सर्वप्रथम श्राद्धविधी कोणी केला, या परंपरेला कोणी सुरुवात केली, तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी चॅनलवर कोणी नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. च्या वद्य प्रतिपदेपासून ते अमावस्येपर्यंत कुटुंबातील दिवंगत व्यक्तीच्या नावाने श्राद्धविधी करण्याची प्राचीन परंपरा आपल्याकडे आहे. अगदी रामायण महाभारतापासून श्राद्ध तर्पणविधी, पिंडदान केल्याचे उल्लेख आढळतात. श्रीरामांनी राजा दशरथाच्या नावाने पिंडदान केले होते. तर महाभारताचे संहारक युद्ध संपल्यानंतर पांडवांनी सर्व कौरवांचे आणि कर्णाच्या नावाने श्राद्ध तर्पणविधी केल्याचे उल्लेख आपल्याला आढळून येतात. महाभारतात भीष्म पितामह यांनी पांडवांना श्राद्ध तर्पण विधीबाबत माहिती दिल्याचा उल्लेख महाभारतातील शिस्तपर्व या भागात आढळून येतो. यावरून भारतीय परंपरामध्ये श्राद्ध तर्पण विधी करण्याची परंपरा अगदी प्राचीन काळापासून सुरू असल्याचं सिद्ध होते. पितृपंधरवाड्यात पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर आपल्या वारसांना भेटण्यासाठी येतात असा समज असल्याचे सांगितले जाते. त्यामुळे श्रद्धापूर्वक त्यांचे स्मरण करून त्यांना अन्न पाणी अर्पण केले जाते असे सांगितले जाते. मात्र सर्वात प्रथम श्राद्ध विधी नेमका कुणी केला, ही प्रथा जनमानसात कशी पोचली, चला तर मग जाणून घेऊया. महाभारताच्या शिस्तपर्वात सर्वात प्रथम झालेलं श्राद्ध ह्या श्राद्धविधीबाबत काही वर्णने आढळतात. यानुसार महातपस्वी अत्री ऋषींनी सर्वप्रथम श्राद्धविधी केल्याचे नमूद करण्यात आले आहे. अत्री ऋषींनी महर्षी निमी यांना श्राद्धविधीबाबत उपदेश केला. यानंतर गुरुने दिलेल्या उपदेशानुसार महर्षी निमी यांनी श्राद्धविधी केला. महर्षी निमी यांनी केलेला श्राद्ध विधी पाहून अन्य ऋषी यांनी मुनींना आपापल्या पूर्वजांना अन्न आणि पाणी अर्पण केले. पणे केल्या गेलेल्या या विधीचे अन्न आणि पाणी ग्रहण करून देवता आणि पूर्वज तृप्त झाले असे सांगितले जाते. ऋषी आणि मुनींकडून नियमितपणे केल्या जाणाऱ्या श्राद्ध विधीत अर्पण करण्यात येणारे अन्न आणि पाणी ग्रहण केल्यामुळे देवता त्रस्त झाल्या. यामुळे अनेक समस्यांना त्यांच्यासमोर उद्भवल्या. यातून त्यांना मार्ग सापडत नव्हता. या समस्येतून मार्ग काढण्यासाठी देवता ब्रह्माकडे गेले. ब्रह्मलोकात जाऊन त्यांनी आपल्या चिंतेचे सविस्तर विवेचन केले.
ब्रह्मदेवांनी देवतांचे म्हणणे शांतपणे ऐकून घेतले आणि या समस्येवर अग्निदेव तोडगा काढू शकतील, आपण अग्निदेवाचे आवाहन करावे असे सांगितले. ब्रह्मदेवाच्या सांगण्यावरून आपली समस्या घेऊन देवता अग्निदेवताकडे गेले. अग्निदेव म्हणाले की चिंता सोडावी. आता तुमच्याबरोबर सर्व देवता श्राद्धविधी वेळी अर्पण केले जाणारे अन्न आणि पाणी ग्रहण करतील. आपण सर्वांनी येथेच थांबावे. अग्नीच्या प्रभावामुळे आपली समस्या दूर होईल. यावेळी देवदेवतासोबत काही पूर्वजही उपस्थित होते. समस्येवर समाधान मिळाल्याने सर्व देवता प्रसन्न झाल्या. म्हणून श्राद्धविधी करताना सर्वप्रथम अग्निदेवतेला अन्न आणि पाणी अर्पण केले जाते. यानंतर देवतांना आणि त्यानंतर पूर्वजांच्या नावाने श्राद्धविधी केला जातो. शास्त्रातील उल्लेखानुसार श्राद्धविधी करताना करण्यात येणाऱ्या हवन केले जाते. यावेळी पूर्वजांच्या नावाने पिंडदान केले जाते. त्याला ब्रह्मराक्षसही नुकसान करू शकत नाही, कारण अग्निदेवांना पाहून ब्रह्मराक्षस तेथे थांबत नाहीत. अग्नीमुळे सर्व गोष्टी या पवित्र होतात. पवित्र झालेले अन्न पाणी ग्रहण केल्यामुळे देवता आणि पूर्वज प्रसन्न होतात अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. महालय श्राद्धात क्षणदान, अर्घदान, पूजा, अग्नौकरण, पिंडदान, विकिरीदान, स्वधावाचन आदी विधी केल्या जातात. श्राद्धविधी करताना सर्वप्रथम वडिलांच्या नावाने पिंडदान केले जाते. यानंतर आजोबांच्या नावाने आणि त्यानंतर पंजोबाच्या नावाने पिंडदान केले जाते. शास्त्रामध्ये अशाच क्रमाने पिंडदान करावे असे सांगण्यात आले आहे. ज्या पूर्वजांच्या नावाने पिंडदान विधी केला जातो तेव्हा एकाग्र चित्ताने गायत्री मंत्राचे पठण करावे. गायत्री मंत्रासह सोमाय पितृमते स्वाहा या मंत्राचा जप करावा असे सांगितले जाते. महाभारतात 3 पिंडदानाबाबत सांगितले आहे. पूर्वजांच्या नावाने पिंडदान केल्याने मनुष्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.